नगर येथील महिला कार्यकर्त्या रेखा जरे यांच्या खून प्रकरणातील महत्त्वाच्या साक्षीदारांपैकी एक असलेल्या महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकारी विजयमाला रमेश माने यांनी न्यायालयात आरोपींना ओळखले नाही. त्यामुळे सरकारी वकिलांनी त्यांना फितूर घोषित केले आहे. जरे यांची मोटार घाटात अडवून खून झाला होता. त्यावेळी माने या जरे यांच्या सोबतच होत्या. त्या अनुषंगाने त्यांची साक्ष नोंदवण्यात आली आहे. सरकारी वकील अनिल ढगे यांनी विचारलेल्या बहुतांश प्रश्नांना माने यांनी उत्तरे दिली. आरोपींना ओळखता का असे विचारून त्यांना व्हीसीद्वारे आरोपी दाखवण्यात आले. त्यावर हे ते आरोपी नसल्याचे माने यांनी सांगितले. त्यामुळे ढगे यांनी या एका मुद्द्यापुरते माने यांना फुटीर घोषित केले. बावीस नोव्हेंबरला त्यांनी सरकार पक्षाकडून आणि बचाव पक्षाकडूनही माने यांची उलट तपासणी होणार आहे. या खटल्यात पत्रकार बाळासाहेब जगन्नाथ बोठे प्रमुख आरोपी आहेत. सुपारी देऊन खून करवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. एकूण अडुसष्ट साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. न्यायालयात आतापर्यंत वीस जणांची साक्ष नोंदवण्यात आली असून आतापर्यंत इतर कुणीही फितूर झालेले नाही. जिल्हा न्यायाधीश एम एच शेख यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू आहे. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट अनिल ढगे, मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट सुरेश लगड तर आरोपींतर्फे ॲडव्होकेट महेश तौले व ॲडव्होकेट परिमल फळे हे काम पाहत आहे.